नॅशनल सर्जन्स वीक निमित्त नाशिकमध्ये वॉकथॉनचे आयोजन. नॅशनल सर्जन वीकच्या निमित्ताने नाशिक सर्जिकल सोसायटी व इतर वैद्यकीय संघटनांच्या संयुक्त विद्यमानाने रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता भव्य वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. या वॉकथॉनचा मार्ग गोल क्लब ते IMA hall, Shalimar, Nashik असा निश्चित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार देवयानी फरांदे उपस्थित होते. तसेच यावेळी महाराष्ट्राचे MASI अध्यक्ष डॉक्टर महेश मालू, डॉक्टर नंदकिशोर कातोरे, ES MASI, doctor Sudhir Bhamre, dean VPMC and RI Adgaon, doctor Manisha Jagtap, IMA secretary, तसेच नागेश मदनूरकर, अध्यक्ष NSS, doctor Amit Kele, secretary, doctor Dilesh Bharambe, joint secretary, doctor Kailash Mogal, doctor Parag Dhamane, doctor Pravin Narkhede, doctor Pranit Mankare यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील सर्जन्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम नाशिक surgical society, NSS, Maharashtra association of surgeons of India MASI, Indian medical association IMA Nashik, Nashik runners association, Nashik surgical association आणि रोटरी क्लब ऑफ नाशिक यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर नागेश मदनूरकर, अध्यक्ष NSS यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. इंडियन सर्जिकल असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या ह्या आठवड्याभरामध्ये सर्जिकल डेच्या निमित्ताने सर्जिकल वीक हा साजरा केला जातोय आणि या सर्जिकल वीकच्या माध्यमातून देशभरामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळे उपक्रम ठेवण्यात आलेले आहे, ज्याच्यामधला आजचा एक वॉकेथॉन ठेवण्यात आलेली आहे नाशिक विंगच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर ब्लड डोनेशन कॅम्प असेल किंवा मेडिकल चेकअप कॅम्प असतील आणि त्याच्यामध्ये सर्व सर्जननी एक प्रण केलेला आहे की किमान एक सर्जरी ते मोफत करणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं सर्जरीच्या बाबतीमध्ये, जास्त करून मी बघते की नी रिप्लेसमेंटच्या बाबतीमध्ये लोक खूप घाबरतात, म्हणजे चालता येत नाही, असे अतिशय दुखणं असह्य होतं किंवा मग ट्रान्सप्लांट असेल किंवा मग हृदयरोगाची शस्त्रक्रिया असेल, बायपास असेल, अशा सगळ्या शस्त्रक्रियांना नागरिक घाबरत असतात.
परंतु अलीकडे विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे. आपण घाबरण्याची आवश्यकता नाहीये आणि शस्त्रक्रिया केल्यानंतर आपला आजार जो असतो तो पूर्णतः 80 ते 90 टक्क्याने बऱ्याच वेळा कमी होत असतो. आपल्याला एक वेगळं आणि नवीन आयुष्य लाभतं. त्यामुळे सर्जिकल डेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल की आपण सर्वजण न घाबरता आपल्या आरोग्यासाठी सर्जरीची आवश्यकता पडली तर आपण सर्जरी करून एक नवीन आयुष्य मिळवूया. आज ह्या ठिकाणी आमच्या आपल्या नाशिकचे सर्व रत्न की सगळे विविध क्षेत्रामधले शस्त्रक्रिया करणारे सगळे डॉक्टर, सर्जन ह्या ठिकाणी ह्या वॉकेथॉनमध्ये सहभागी झालेले आहे. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते, सर्व सर्जनला सर्जिकल डेच्या निमित्ताने. आणि आज ते ह्या वॉकेथॉनमध्ये सहभागी झालेले आहे आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आयोजित केलाय, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्कार, मी डॉक्टर नागेश मदनूरकर, अध्यक्ष, नाशिक सर्जिकल सोसायटी. जून महिन्याचा दुसरा आठवडा सर्जन्स वीक म्हणून भारतभर साजरा केला जातोय. या निमित्तानेच आज वॉकॅथॉन आयोजित करण्यात आला आहे. वॉकॅथॉन गोल्फ क्लब ग्राउंड ते IMA hall येथे करण्यात आलेला आहे. हा आमचा तिसरा वर्ष आहे आणि ह्या पूर्ण आठवड्यामध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जाणार आहेत. याच्यामध्ये काही रुग्ण तपासणी शिबिर आहेत आणि ब्लड डोनेशन कॅम्प आहे. ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही 14 तारखेला आयोजित करण्यात आले. ते IMA hall आहे, MBP medical college आहे, बिटको हॉस्पिटल आहे आणि 11 तारखेला नामको हॉस्पिटल येथे आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार माझ्या नाशिककर मित्रांनो. Association of Surgeons of India ही भारतभर असलेल्या सर्व सर्जनची संघटना, त्याच्या महाराष्ट्र राज्य शाखेचा मी अध्यक्ष डॉक्टर महेश मालू. वैद्यकीय शास्त्रामध्ये शस्त्रक्रिया शास्त्राचं फार मोठं महत्त्व आहे. गेल्या काही दशकामध्ये शस्त्रक्रिया शास्त्र आणि भूलशास्त्र दोन्ही प्रगत झाल्यामुळे शस्त्रक्रिया ही फार सुरक्षित झालेली आहे. तरीसुद्धा शस्त्रक्रियेबद्दल सामान्य माणसाच्या मनामध्ये अनेक गैरसमज असतात, अनेक वेळा भीती असते. त्यानिमित्ताने ही जनजागृती निर्माण करायची आणि शस्त्रक्रिया ही कशी सुरक्षित करायची हा उद्देश ठेवून असोसिएशन ऑफ सर्जन्स ऑफ इंडियानी जूनचा दुसरा आठवडा हा नॅशनल सर्जन्स वीक आणि 15 जून हा नॅशनल सर्जन्स डे असा साजरा करायचा ठरवलेला आहे. आणि ह्या आठवड्यामध्ये जनजागृती निर्माण करायच्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रात आज सकाळी सर्व सिटीमध्ये, म्हणजे सर्व मोठ्या शहरामध्ये जिथे सर्जिकल सोसायटी आहे तिथे वॉकॅथॉन आयोजित केलेला आहे. या संपूर्ण आठवड्यामध्ये free diagnostic camps, free surgical camps, social प्लॅटफॉर्मच्या मीडियावरती जनजागृती असे अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. दरवर्षी आम्ही 15 जूनला ब्लड डोनेशन कॅम्प राबवतोच. ह्या वर्षी 15 जूनला रविवार असल्यामुळे ब्लड डोनेशन कॅम्पेन 14 जून रोजी राबवले जाणार आहे. आत्ताच नाशिक शाखेचे अध्यक्ष डॉक्टर नागेश मदनूरकर यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की नाशिकमध्ये काय काय उपक्रम राबवणार आहोत. तरी 14 जून रोजी आपण सर्वांनी या ब्लड डोनेशन कॅम्पेनमध्ये सहभाग घेऊन हा नॅशनल सर्जन्स डे जास्तीत जास्त दृष्ट्या चांगला साजरा केला जाईल याकरता आपण हातभार लावावा ही विनंती. Long live Nashik Surgical Society, long live ASI. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा जगताप, IMA Nashik ब्रांचची सचिव आहे. आज हे जे वॉकेथॉन सर्जिकल सोसायटीने ऑर्गनाईज केलेलं आहे, ते लोकांमध्ये जनजागृती व्हावी या दृष्टीने आहे आणि जे काही गैरसमज आहेत सर्जरीबद्दल किंवा काही शस्त्रक्रियांबद्दल दुसऱ्या, तर ते दूर व्हावे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. सर्जिकल सोसायटी हे खूप चांगला उपक्रम राबवते आहे आणि त्यांच्याकरता IMA तर्फे कायमस्वरूपी शुभेच्छा मी देऊ इच्छिते. जास्तीत जास्त लोकांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि सहभागी व्हावं असं मी आवाहन करते. धन्यवाद.